ShareMarket अर्थयुक्ती कन्सल्टिंग नावाची यांनी एक कोचिंग क्लासेस चालू केले. कोचिंग क्लासेसच्या माध्यमातून हे विद्यार्थी गोळा करायचे आणि विद्यार्थी गोळा केल्यानंतर त्या विद्यार्थ्यांना सांगितलं जायचं की बा आम्ही शिकवतोच आहे, पण आमच्याकडे एक प्लॅन आहे आणि त्या प्लॅनच्या माध्यमातून तुम्ही जास्तीत जास्त पैसे कमवू शकता. यामार्फत पहिल्यांदा 2 ते 3 महिने अंदाजे म्हणजे कमीत कमी 5% आणि जास्तीत जास्त 14%पर्यंत लोकांना परतावा देण्याचा आमिष हे दाखवलं जायचं. सुरुवातीचे 2 ते 3 महिने आमिष पैसे दिल्यानंतर मग गुंतवणूकदार आणखी पैसे टाकायचे त्या योजनेमध्ये आणि मग त्या गुंतवणुकीला हे सगळे आमिषाला बळी पडले आणि आता एवढ्या म्हणजे काही लोकांची घरंसुद्धा आणि काही लोकांचे रिटायरमेंटचे पैसे, काही लोक बेरोजगार असताना नोकरीच्या नावाखाली ते या या शेअर मार्केटमध्ये यांनी पैसे गुंतवले आणि एकदम संदिग्ध म्हणजे गंभीर स्वरूपाचा गुन्हा झालेला आहे. कारण बेरोजगारी त्याच प्रमाणात आहे, त्यामुळे क्लासेसला येणाऱ्या मुलांची संख्या खूप आहे आणि माझ्या अंदाजे हा कमीत कमी 10 ते 15 कोटीपर्यंतचा हा फसवणूक ही असू शकते.